एकदा आपण ऑनलाईन आलेलो आहोत. जॉईन करण्यासाठी मी तुम्हाला लिंक पाठवते आपल्या इयत्ता तिसरीच्या ग्रुपवर. आज आपण इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यास पाठ्यपुस्तकातील सातवा धडा आपले गाव आपले शहर हा पाहणार आहोत. ठीक आहे, 5 जण आलेले आहेत. Very good. इथे वर पूर्ण तुमची जी मोबाईलची स्क्रीन आहे त्या स्क्रीनच्या वर इथे लाईकचं बटन आहे, ते बटन तुम्ही दाबा तर तुम्हाला क्लिअर दिसतंय व्हिडिओ, असं मी समजेन. सगळ्यांना क्लिअर दिसतंय? चला, मला तरी वाटतंय सगळ्यांना क्लिअर दिसतंय. आपण आपले सातवा धडा आपले गाव आपले शहर म्हणजे बघा, इयत्ता तिसरीचे तुम्ही विद्यार्थी आहात, आपण ग्रामीण भागातले विद्यार्थी आहोत, परंतु इयत्ता तिसरीमध्ये शहरातले पण विद्यार्थी असू शकतात. त्याच्यामुळं गाव आणि शहर ह्या दोन्ही गोष्टींचा आपल्याला आपल्या पाठामध्ये अभ्यास करायचा आहे. त्यामुळे आपले गाव आणि आपले शहर, काही विद्यार्थी गावातले असू शकतात, काही विद्यार्थी शहरातले असू शकतात. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदाच या पाठाच्या सुरुवातीला दोन्ही पानावर चित्र दिलेली आहेत. तर एकीकडे तुम्हाला काय दिलेलं आहे बघा बरं, ते चित्र बघून तुमच्या काय लक्षात येतंय, कशाचं चित्र आहे हे, शहराचं आहे की गावाचं? आणि हे दुसरं जे चित्र आहे हे चित्र पहा, हे कशाचं आहे? हुसेन पठाण, मारुती सुतार, ओके ठीक आहे. श्रद्धा, त्याच्यानंतर नसरीन, हां नसरीन झालेली आहे जॉईन, आणि श्रद्धा आहे, ठीक आहे. चला तर इथे एक नदी आहे नाही का, ही नदी वाहते आहे आणि ह्या नदीच्या दोन्ही बाजूला दोन्ही पानावर दोन वेगवेगळी गावं दिलेली आहेत. एक आहे हे कोणतं गाव आहे, हे गाव आहे म्हणजे खेडेगाव आहे. आणि हे दुसरं जे आहे ते इथे मोठ्या मोठ्या इमारती, भरपूर वाहनं, मोठ्याले रस्ते असं सगळं दिसतंय. मुलांसाठी खेळण्यासाठी बागा. हे आपल्या खेडेगावात असतं का रे एवढं सगळं? नसतं. म्हणजेच हे काय आहे, शहर आहे. आणि नदीच्या ह्या बाजूला काय आहे, गाव आहे. चला पाहूया, आता आपण आपला धडा सुरू करू. या चित्रामध्ये गाव व शहर दाखवले आहे. या चित्राचे नीट निरीक्षण करा. आता तुम्हाला ही दोन्ही चित्र नीट बारकाईनं पाहायची आहेत.
शहर व गावातील वेगळेपणा खालील मुद्द्यांच्या आधारे समजून घ्या. आणि बघा कोणकोणते मुद्द्यांच्या आधारे या दोन्हीमध्ये फरक असतो हे आपल्याला समजून घ्यायचे. पहिलं म्हणजे घरं कशी असतात, खेड्यातली घरं, गावातली घरं कशी असतात आणि शहरातली घरं कशी असतात. गावातली घरं छोटी, उतरत्या छपराची, एकमेकांच्या जवळजवळ अशी असतात. तर शहरातली घरं कशी असतात, उंचच उंच इमारती असतात, नाही का. आणि त्याचबरोबर त्या प्रत्येक घराच्या भोवती बघा झाडं आहेत आणि प्रत्येक घरामध्ये अंतर आहे. तसं ही घरं कशी आहेत, एकदम जवळजवळ एकमेकांना चिटकून आणि उंचच उंच अशा इमारतींचे स्वरूप म्हणजे ही घरं असतात. त्याचबरोबर बघा पोशाख, पोशाख म्हणजे कपडे कसे असतात. आता मी पुन्हा पुन्हा हे पुस्तक हलवत नाही, तुम्ही तुमच्या पुस्तकामधून पाहू शकता की बघा की या खेडेगावातील लोकांचा पोशाख कसा आहे, कपडे कसे आहेत, स्त्रियांनी कसे कपडे घातलेले आहेत, साड्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर लोकांनी सदरा, पायजमा, टोपी, त्यानंतर गमजा असे लोकांचा पोशाख आहे म्हणजे पुरुषांचा. त्याचबरोबर काही जणांनी धोतरसुद्धा घातलेलं तुम्हाला दिसत असेल. तर असा हा पोशाख, साडी, सदरा, पायजमा, धोतर अशा प्रकारचा पोशाख हा खेडेगावातील लोकांचा असतो. तर मग शहरातील लोक आपल्याला दिसतात का कुठे? इथे शहराच्या चित्रामध्ये आपण पाहूया, पहा इथे दिसत आहेत आपल्याला. तर मग इथे त्यांचे पोशाख कसे आहेत, शर्ट, पॅन्ट, टाय. महिला काय घालतात तर बघा सलवार कमीज, ड्रेस, साड्यासुद्धा त्या वापरतात, हे सुद्धा आपल्याला दिसतंय. म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे पोशाख शहरामध्ये असतात. त्याचबरोबर वाहनं, खेड्यातली वाहनं बघूयात आपण. बघा खेड्यामध्ये रस्ते आलेले आहेत, रस्त्यावरून तर वाहतूक चालतेच, त्याचबरोबर खेड्यामध्ये बैलगाडी, त्यानंतर बघा इथं खेड्यामध्ये इथे बस पण आलेली आहे, बसद्वारे पण वाहतूक होते. अशी वाहतुकीची वेगवेगळी साधनं खेड्यामध्ये असतात. बैलगाड्यांमधून सुद्धा माल वाहून नेला जातो. तर शहरामध्ये कशी असतात तर बघा शहरामध्ये किती वाहनं दिसत आहेत आपल्याला, कार दिसतायत, रिक्षा दिसतायत, भरपूर अशी वाहनं, वाहनांची गर्दीच आपल्याला पहा या ठिकाणी पण आपल्याला दिसेल. या ठिकाणी पण आपल्याला ट्रॅफिक पूर्ण जाम झाली. ही ॲक्च्युली सॉरी ही वाहनं नाही आहेत, इथे रस्त्यावर पूर्ण ट्रॅफिक तुम्हाला जाम झालेलं दिसेल. तर अशा प्रकारे भरपूर वाहनं ही शहरामध्ये असतात आणि खेडेगावामध्ये, गावामध्ये मात्र वाहनांची संख्या कमी असते. बैलगाडी, बस यासारख्या सुविधांनी या ठिकाणी वाहतूक चालते. त्यानंतर पाहूया आपण उद्योग. खेड्यामध्ये कोणकोणते उद्योग असतात तर बघा खेडेगावामध्ये आपण पाहूया, इथे बघा बाजार भरलेला आहे आणि इथं बाजारामध्ये भाज्या विकायला लोक बसलेले आहेत. तर हा स्वतःच्या शेतामध्येच आलेले जे धान्य भाजीपाला आहे तो विकणं हा त्यांचा व्यवसाय आहे. त्याचबरोबर बघा आपण इथे जर पाहिलं तर इथे एक व्यक्ती काय करतोय, डोक्यावर टोपल्यातून काहीतरी घेऊन जातोय. त्याच्या आजूबाजूला शेळ्या मेंढ्या आहेत, म्हणजे मेंढ्या पाळणं हे सुद्धा त्यांचा व्यवसाय. या ठिकाणी कुठेतरी आपल्याला कोंबड्या दिसत आहेत, म्हणजे कोंबड्या पाळणं म्हणजेच कुक्कुटपालन हा सुद्धा त्यांचा व्यवसाय. इथे तुम्हाला गाई म्हशी दिसत आहेत, म्हणजेच दुधाचा व्यवसाय काही लोक करतात. बघा इथे तुम्हाला एक कुंभार दिसतो आहे, तो मातीची भांडी तयार करतो आहे, कुंभारकाम. इथे एका कोपऱ्यात तुम्हाला लोहारकाम करताना दिसत आहे, लोखंडाच्या वस्तू तयार करताना दिसत आहे. असे वेगवेगळे उद्योग गावामध्ये असतात. तर शहरामध्ये उद्योग कसे आहेत बघा, आपण शहरामध्ये जर पाहिलं तर शहरामध्ये मोठमोठाले कारखाने असतात. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतील कारखाने असतात, वेगवेगळ्या वस्तू तयार करण्याचे कारखाने शहरामध्ये असतात. आणि ह्या सगळ्या ज्या इमारती आहेत, ह्या सगळ्या इमारती ह्या काही घरांच्याच इमारती नसतात, तर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यालय म्हणजेच ऑफिसेस त्या ठिकाणी असतात. तर असे वेगवेगळे उद्योग हे शहरामध्ये असतात. त्यानंतर बघूयात आपण सुविधा, की खेडेगावामध्ये काय काय सुविधा असतात. तर बघा इथे पहिल्यांदा आपल्याला दिसते प्राथमिक आरोग्य केंद्र. प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे हा खेडेगावातला एक प्रकारचा दवाखानाच असतो. त्याचबरोबर खेडेगावामध्ये काय काय असतं, जसं की आपल्या गावामध्ये आहे शाळा आहे, ग्रामपंचायत आहे. आपल्या गावात नाही परंतु आपण जर मोठ्या आरळीला गेलो तर तिथे बँकसुद्धा आहे, पोस्ट ऑफिस आपल्या गावामध्ये आहे. अशा वेगवेगळ्या सुविधा आपल्या गावामध्ये सुद्धा अवेलेबल किंवा असतात. पण त्याचबरोबर जर आपण शहरात गेलो तर शहरामध्ये सुद्धा मोठाले दवाखाने, शाळा असतात. शाळाच्या बरोबर कॉलेजसुद्धा असतं. आपण आपल्या गावामध्ये जर कॉलेजचं शिक्षण घ्यायचं म्हणलं तर घेता येईल का? नाही. बोला की. बरं बरं. मामा बकेट भरले तेवढे भरले का? बाथरूम. थोडंसं मला उठावं लागलं, सॉरी. बघूया आपण तर कोणकोणत्या सुविधा शहरामध्ये असतात. तर शहरामध्ये मी मगाशी सांगत होते त्याप्रमाणे कॉलेजेस असतात, परंतु गावामध्ये आपल्याला जर कॉलेजचं शिक्षण घ्यायचं म्हणलं तर घेता येणार नाही. एखादा मोठा दवाखाना जर आपल्याला करावा लागत असेल तर ती सुद्धा सुविधा आपल्याला गावामध्ये नसते, ती सुविधा आपल्याला शहरामध्ये मिळते. म्हणजे मोठाले दवाखाने, बँका, कॉलेज किंवा वेगवेगळ्या ज्या सोयीसुविधा आहेत, जसं की बघा आपल्या खेड्यामध्ये बाग नसते, परंतु इथे बागसुद्धा मुलांसाठी स्वतंत्र आहे. तर अशा वेगवेगळ्या सुविधा शहरामध्ये असतात.
त्याचबरोबर पाहूया, याशिवाय तुम्ही गाव आणि शहर यात कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या आहेत यांची यादी करा. हे झाले काही गोष्टी. घरे, पोशाख कसे असतात, वाहनं कशी असतात, उद्योग कसे असतात, तिथले सुविधा कोणकोणत्या असतात, यांच्या व्यतिरिक्त त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी तुम्ही पाहिलेल्या आहेत गावामध्ये आणि शहरामध्ये, कोणकोणता फरक आहे हे सुद्धा तुम्ही स्वतः विचार केला पाहिजे, त्यांची यादी केली पाहिजे. आफरीन सुद्धा आलेली आहे. Very good Afreen. आपला हा पाठ संपल्यानंतर सुद्धा तुम्हाला याची लिंक मी पाठवते. सुरुवातीपासून ज्यांचा पाठ पूर्ण झालेला नाही त्यांनी सुद्धा सुरुवातीपासून, आणि जर काही समजलं नसेल तरी सुद्धा पुन्हा एकदा हा पाठ बघून त्या लिंकवरून जाऊन तुम्ही हा पूर्ण धडा समजून घेऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद सर. आपले मुख्याध्यापक सर सुद्धा आपल्या या क्लासमध्ये आलेले आहेत, ते पाहतायत की आपलं काय चाललंय क्लासमध्ये. धन्यवाद सर. चला आता आपण पुढे जाऊया. सांगा पाहू, ही सगळी चित्र तुम्हाला पाहायची आहेत आणि या चित्रावरून या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. बघा, या चित्रातील कोणत्या गोष्टी शेतात तयार होतात? छत्री तयार होते का शेतामध्ये? तर नाही. मग कोणकोणत्या होतात? ही पत्ताकोबी आहे किंवा फळं आहेत, ह्या भाज्या आहेत, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या शेतामध्ये तयार होतात. या गोष्टी आणखी कुठे मिळतात? ह्या ज्या गोष्टी शेतात तयार होतात, समजा ही छत्री आहे, ही अजून कुठे मिळते, आपल्याला कुठे पाहायला मिळते? सॉरी, ज्या गोष्टी शेतात तयार होतात, जसे की ह्या भाजी, फळं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या शेतात तयार होतात, पण आणखी आपल्याला कुठं मिळतात? तर ते आपल्याला बाजारामध्ये सुद्धा मिळतात. आता या चित्रामधले तिसरा प्रश्न आहे, चित्रातील कोणती गोष्ट कारखान्यात तयार होते? तर या चित्रामध्ये कोणकोणत्या गोष्टी कारखान्यात तयार होतात? तर छत्र्या किंवा हे जे रेनकोट आहे, कापड आहे, जॅकेट किंवा सायकल, या गोष्टी कारखान्यामध्ये तयार होतात. या गोष्टी तुम्हाला आणखी कुठे मिळतात? आता ह्या गोष्टी जरी कारखान्यात तयार होत असल्या, छत्री, रेनकोट, सायकल, तरीसुद्धा ह्या गोष्टी ह्या आपल्याला कारखान्यात घ्यायला जातो का आपण? आपल्याला जर छत्री घ्यायची तर आपण छत्रीच्या कारखान्यात जातो का? आपल्याला जॅकेट घ्यायचं तर जॅकेट घ्यायला आपण कारखान्यात जातो का? तर त्या गोष्टी मग आपल्याला कुठे मिळतात? तर त्या गोष्टी आपल्याला मिळतात दुकानामध्ये. या गोष्टींची आपल्याला कशासाठी आवश्यकता असते? ह्या ज्या वेगवेगळ्या वस्तू आहेत त्या वेगवेगळ्या वस्तू आपल्याला कशासाठी लागतात? तर छत्री आपल्याला पावसापासून संरक्षण करण्यासाठी लागते. फळं, भाज्या यांचा वापर आपण अन्न म्हणून करतो. रेनकोटचा पण वापर आपण सॉरी, जॅकेटचा वापर आपण थंडीपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, तर सायकलचा वापर आपण वाहन म्हणून एक दूरच्या अंतरावर जाण्यासाठी करत असतो. या गोष्टी ग्रामीण व शहरी भागामध्ये पोहोचवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जातो? बघा, ह्या गोष्टी खेडेगावामध्ये आणि शहरामध्ये दोन्ही ठिकाणी मिळतात. मग जिथे ह्या गोष्टी तयार होतात तिथून त्या ग्रामीण भागापर्यंत किंवा शहरी भागांपर्यंत, कारण फळं भाज्या ह्या कुठं तयार होतात? शेतात, म्हणजेच ग्रामीण भागात तयार होतात. तर ह्या कारखान्यात तयार होणाऱ्या वस्तू ह्या शहरात तयार होतात. तर ह्या खेड्यातल्या वस्तू शहरात पोहोचवण्यासाठी आणि ह्या शहरात तयार झालेल्या वस्तू खेड्यात पोहोचवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जातो सांगा बरं? तर हा जो शेतात तयार झालेला माल आहे तो वाहनांमध्ये भरून शहरामध्ये पाठवला जातो आणि ह्या शहरांमधला सुद्धा कारखान्यांमध्ये तयार झालेला माल हा देखील वाहनांमध्ये, ट्रक वगैरे अशा प्रकारच्या वाहनांमध्ये भरून खेडेगावाच्या दुकानामध्ये पोहोचवला जातो. म्हणजे इथे आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माल वाहून नेण्यासाठी वेगवेगळ्या वाहतुकीच्या साधनांचा वापर केला जातो. खूप खूप धन्यवाद सर. त्यानंतर बघूया आपण धान्य, भाजीपाला, दूध इत्यादी माल गावातून येतो, आहे की नाही? तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गावातून म्हणजे खेडेगावामध्ये मिळतात. धान्य, भाजीपाला, दूध ह्यांचं उत्पादनच गावामध्ये होतं. तर सायकल, खेळणी, पुस्तके इत्यादी माल शहरातून येतो. शेतीची अवजारे, कापड, औषधे, मोटारी, साबण, काच, बल्ब इत्यादी वस्तू कारखान्यामध्ये बनतात. मग हे कारखाने मुख्यतः शहरांजवळ असतात, कारण शहराच्या मध्ये सुद्धा नसतात, शहराच्या बाहेर. कारण ह्या ज्या मोठ्या मोठ्या वस्तू तयार कारखान्यामध्ये होतात त्या बनवताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये धूर होतो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय अस्वच्छ पाणी त्या कारखान्यामधून बाहेर येतं आणि हा धूर, हे अस्वच्छ पाणी शहरामध्ये सोडणं योग्य नसतं. त्यामुळे शहरांच्या बाहेर म्हणजे शहरांच्या जवळ हे असे कारखाने असतात. गावात आणि शहरात राहणारे लोक या सर्व गोष्टी वापरतात. ह्या सगळ्या गोष्टी गावातल्या लोकांनाही लागतात आणि शहरातल्या लोकांनाही लागतात. बघा, धान्य, भाजीपाला, दूध, सायकल, खेळणी, पुस्तकं, शेतीची अवजारं, कपडे, औषधे, मोटारी, साबण, काच, बल्ब ह्या वेगवेगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या वस्तू शहरातल्या लोकांनाही लागतात आणि गावातल्या लोकांना देखील लागतात. त्यामुळे शहरी व ग्रामीण लोक आपल्या गरजा भागवण्यासाठी एकमेकांवर अवलंबून असतात. शहरातले लोकांच्या गरजा भागवण्यासाठी त्यांना ग्रामीण भागातल्या लोकांवर अवलंबून राहावं लागतं, तर ग्रामीण भागातील लोकांच्या सगळ्याच गरजा त्यांच्या गावात पूर्ण होत नसल्यामुळं त्यांना त्यांच्या गरजा भागवण्यासाठी शहरी भागातल्या लोकांवर अवलंबून राहावं लागतं. अशा ह्या शहर आणि ग्रामीण भाग अशा दोन्ही भागातील लोकांच्या गरजा ह्या एकमेकांवर अवलंबून असतात.
लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वाहतुकीची व संदेशवहनाची साधने आवश्यक असतात. आणि बघा, मग हे दोघांचे जे एकमेकांची कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी, या गरजा भागवण्यासाठी वाहतुकीची आणि त्याचबरोबर संदेशवहनाची. वाहतूक म्हणजे काय? एका ठिकाणचा माल दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी जी केलं जातं ती असते वाहतूक. आणि संदेशवहन म्हणजे काय, की एका ठिकाणी तयार झालेली किंवा एका ठिकाणची माहिती दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी संदेशवहन असं म्हणतात. मग संदेश म्हणजे काय? मेसेज किंवा एखादी माहिती ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी संदेशवहनाची साधनं. तर ही वाहतुकीची आणि संदेशवहनाची ही दोन्ही साधनं शहरी भागातील लोकांना आणि ग्रामीण भागातील लोकांना दोघांसाठी सुद्धा आवश्यक असतात. बघा, गाव आणि शहर यांच्यात पूर्वी फार मोठा फरक असे. आता हा फरक कमी होऊ लागला आहे. शहरामध्ये असणाऱ्या अनेक सुविधा हळूहळू गावामध्ये सुद्धा दिसू लागल्या आहेत. पूर्वी जसं गाव आणि शहर यांच्यामध्ये फरक होता तसा फरक आता राहिलेला नाही. त्यामुळं गाव आणि शहर यांच्यामधला फरक आता हळूहळू कमी होत आहे. ज्या सुविधा पूर्वी फक्त शहरामध्येच मिळायच्या, जसं की कपड्याची दुकानं, दवाखाने, शाळा, बँका, ह्या अशा काही सुविधा होत्या की त्या सुविधा पूर्वी फक्त शहरामध्येच असायच्या. परंतु आता मात्र गाव आणि शहर या दोन्हीमध्ये सुद्धा ह्या सुविधा आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे असा फारसा फरक गाव आणि शहरामध्ये राहिलेला नाही. फक्त गावाची लोकसंख्या थोडी कमी असते आणि शहराची लोकसंख्या त्यापेक्षा जास्त असते आणि त्याचबरोबर सुविधांची संख्यासुद्धा जास्त असते. आता बघूया वाहतुकीची साधनं. कोणकोणत्या वाहतुकीच्या साधनांचा आपण वापर करतो. माणसाच्या गरजा वाढत गेल्या तसा त्याने वाहतुकीच्या नवीन साधनांचा शोध लावला. आधी तो बैल, हत्ती, उंट, घोडा, गाढव अशा जनावरांवरून सामान वाहून नेत असे. पुढच्या काळात बैलगाडी, घोडागाडी अशी साधने आली. बघा, आता आपण सुरुवातीपासून ते आत्तापर्यंतच्या काळापर्यंत कशा प्रकारच्या वाहतुकीच्या साधनांचा वापर केला जात असे ते पाहत आहोत. की सुरुवातीला काय करायचा माणूस, बैल, हत्ती, उंट, घोडा, गाढव अशा जनावरांवरच सामान वाहून न्यायचा किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी ह्या प्राण्यांचाच वापर करायचा. त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्यानं बैलगाडी, घोडागाडी अशा वस्तू म्हणजे अशी साधनं तयार केली. मग जहाजे, मोटारी व आगगाडी यांचा शोध लागला. पुढे विमानांचा शोध लागला. त्यामुळे वाहतूक जास्त वेगाने होऊ लागली आणि बैलगाडी, घोडागाडी यांच्यापेक्षा सुद्धा जेव्हा अशा जहाज, मोटारी, आगगाडी, विमान ह्यांचा ज्यावेळेस शोध लागला त्यावेळेस आपली वाहतूक ही जास्त वेगानं व्हायला लागली. बघा, पूर्वीच्या काळामध्ये प्राण्यांचा वापर करून वाहतूक केली जात असे, आता मात्र अशा वेगवेगळ्या वाहतुकीच्या साधनांचा वापर करून वाहतूक केली जाते.
आता पहा, सांगा पाहू, पुढे एका रकान्यात वाहतुकीची साधने इथं दिलेली आहेत. वाहतुकीची साधनं ह्या रकान्यामध्ये 1 नंबरच्या, आणि दुसऱ्या रकान्यात ती कशावरून जातात हे दिले, हे तिथे त्याचे रस्ते दिलेले आहेत. इकडे वाहतुकीची साधनं दिलेत, इकडे रस्ते दिलेले आहेत. त्यांच्या योग्य जोड्या रेषेने जुळवा. तर ह्यांच्या रेषेनं आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. सोपा आहे. इथे बैलगाडी आहे. बैलगाडी कशावरून जाते? तर बैलगाडी जाते कच्च्या रस्त्यावरून. हे एक नाव आहे. ही नाव कुठून वाहते? तर ती वाहते पाण्यातून. इथे तुमची जोडी येईल. ह्या जोड्या तुम्ही पुस्तकात करायच्या आहेत तुमच्या. बस कुठून जाते? बस रस्त्यावरून जाते आणि कच्च्या रस्त्यावरून सुद्धा जाते. म्हणजे डांबरी रस्ता आणि कच्चा रस्ता अशा दोन्ही ठिकाणावरून बस जाते. बैलगाडी सुद्धा अशा दोन्ही ठिकाणाहून जाऊ शकते. त्यानंतर विमान आहे. विमान ह्या रुळावरून जाऊ शकेल का? तर नाही. विमान जाईल हवेतून म्हणजेच आकाशातून. त्याचबरोबर हे ट्रक कुठून जाईल? ट्रक मात्र कच्च्या रस्त्यावरून जाऊ शकणार नाही, रुळावरून जाऊ शकणार नाही, पाण्यातून जाऊ शकणार नाही. ट्रकसाठी मात्र असा डांबरी रस्ताच आवश्यक असतो. तर ह्या जोड्या तुम्ही पुस्तकामध्ये लिहायच्या आहेत, लावायच्या आहेत. आता बहुतेक गावात आणि शहरात वाहतुकीच्या सोयी व सुविधा आल्या आहेत. सगळीकडेच गावामध्ये आणि शहरामध्ये वाहतुकीच्या सोयी सुविधा आलेल्या आहेत. आपल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात वाहतुकीच्या कोणत्या सोयी आहेत, कोणती प्रसिद्ध ठिकाणे आहेत ते समजून घेऊया. त्यासाठी तुमच्या जिल्ह्याचा नकाशा अभ्यासा आणि नकाशावरील कृती पूर्ण करा. बघा, आपल्या जिल्ह्याचा इथे नकाशा दिलेला आहे पुढच्या पानावर आणि या नकाशावरून आपल्याला काही कृती करायच्या आहेत त्या समजून घ्या. बघूया. बघा, धाराशिव जिल्हा, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? हा जिल्ह्याचा आपला नकाशा आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये फक्त त्यांनी तालुके दिलेत का? नाही. तर अशा आपल्याला लाल रेषा, काही मोठ्या डबल रेषा, काही अशा काळ्या रेषा दिसत आहेत. ह्या सगळ्यांचा काय अर्थ आहे? तर त्यांचा अर्थ इथे दिलेला असतो. याला म्हणायचं सूची. हा जो खालचा चौकट, खालचा बॉक्स दिलेला आहे, ह्या बॉक्सच्या वर लिहिले सूची, म्हणजे कुठल्या चिन्हाचा काय अर्थ आहे. तर बघा, ही डबल लाईन आहे लाल रंगाची, त्याचा अर्थ आहे राष्ट्रीय महामार्ग, म्हणजे हा मोठा रोड, हा आहे राष्ट्रीय महामार्ग. ही डबल लाईन जिथून जिथून चालली तो आहे राष्ट्रीय महामार्ग. त्यानंतर ही जी सिंगल लाईन आहे, एकेरी रस्ता जो दिसतोय, छोटी लाईन, ती आहे इतर मार्ग, हे दुसरे इतर मार्ग आहेत. त्यानंतर ही जी काळी मध्ये मध्ये ठिपके असलेली जी लाईन आहे, ही ह्याचा अर्थ आहे लोहमार्ग. लोहमार्ग म्हणजे काय? तर ज्याच्यावरून रेल्वे धावू शकते असा मार्ग किंवा रेल्वेची पटरी. तर असे मार्ग इथे आपल्याला दिसतील. त्यानंतर गोलात गोल म्हणजे जिल्ह्याचं मुख्य ठिकाण. कोणतं आहे आपलं जिल्ह्याचं मुख्य ठिकाण? बघा, हे धाराशिव. नुसताच ठिपका म्हणजे काय? गोल तालुक्याचं मुख्य ठिकाण. असे हे वेगवेगळे तालुके, परंडा, भूम, वाशी, कळंब, त्यानंतर तुळजापूर, लोहारा, उमरगा हे वेगवेगळे तालुके आहेत. ह्या तालुक्यांची ठिकाणं ह्या काळ्या ठिपक्यानं दाखवलेली आहेत. आणि जे छोटा पांढरा ठिपका आहे, गोल आहे, ते आहे प्रसिद्ध इतर ठिकाणं. तरी पांढरे कोणकोणते आहेत बघा इथे काय दिलेलं आहे, डोमगाव, त्यानंतर सोनारी, वालवड, कुंथलगिरी, तेरखेडा, येरमाळा, येडशी, रामलिंग हे कोणती ठिकाणं आहेत? तर ही गोल ठिपका असलेली, पांढरा गोल ठिपका, तर ही कोणची आहेत? तर प्रसिद्ध इतर ठिकाणं. म्हणजे हे तालुक्याचं ठिकाण नाही किंवा जिल्ह्याचं ठिकाण नाही, तर ती प्रसिद्ध आपल्या जिल्ह्यामधले जी वेगवेगळे प्रसिद्ध ठिकाणं आहेत ती ठिकाणं आहेत. तर असं जे चित्र आहे ह्या चिन्हाचा अर्थ आहे किल्ला. तर किल्ला कुठे आहे आपल्या ह्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये? तर परंड्याला एक किल्ला आहे. त्याचबरोबर असं चिन्ह आपल्याला अजून कुठे दिसतंय शोधा बरं, इथं दिसतंय बघा नळदुर्गला. म्हणजे किल्ले कुठं कुठं आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये? परंड्याला एक किल्ला आहे आणि नळदुर्गला एक किल्ला आहे. बघा इथं आता एक छोटंसं प्राण्याचं चित्र दिलेलं आहे, त्याचा अर्थ काय आहे? गुरांचा बाजार. तर गुरांचा बाजार कुठे कुठे भरतो बघूया आपण. असं चित्र कुठे दिसतंय तुम्हाला? तर बघा इथं दिसतंय वालवडला, नाही का, भूमच्या जवळ वालवडला इथं गुरांचा बाजार भरतो. त्यानंतर अजून गुरांचा बाजार कुठे भरतो? प्राण्याचं जिथे चित्र दिसेल तिथे गुरांचा बाजार भरतो असं आपण म्हणूया. बघा इथे कसगी, कसगी या गावाला सुद्धा गुरांचा बाजार भरतो. म्हणजे गुरांचा बाजार कुठे भरतो? वालवड आणि कसगी हे दोन सोडून अजून तुम्हाला कुठे गुरांचा बाजार सापडतो का? तुम्ही पण शोधा बरं. आता बघूया आपण या चौकटीमध्ये जे निळा ठिपका दिलाय हे आहे थंड हवेचं ठिकाण. तर आपल्या नकाशात इथं आता माझा छोटा मुलगा ऋषी इथं आलेला आहे, तो पण आपल्याला दाखवेल. हा ऋषी, हे जे आहे चौकटीत छोटा ठिपका हे कुठं दिसतंय तुला?
हा.
काय नाव आहे त्या गावाचं?
येडशीवरी येडशी.
येडशी. छान. म्हणजे हे काय आहे आपल्या जिल्ह्यातलं थंड हवेचं ठिकाण आहे. तर कोणतं आहे आपल्या जिल्ह्यातलं थंड हवेचं ठिकाण सांग बरं ऋषी?
येडशी.
येडशी हे आपल्या जिल्ह्यातलं थंड हवेचं ठिकाण आहे. आणि त्याचबरोबर बघा हे असा जो एक आपल्याला ब्राऊन ठिपका दिलेला आहे त्याचं ते आहे अभयारण्य. अभयारण्य म्हणजे जंगलच असतं, दरवाजाला आवाज येतो, जंगलच असतं, परंतु ते जंगल अभयारण्य म्हणजे तिथल्या प्राण्यांची आपल्याला शिकार करता येत नाही असं ते जंगल असतं. तिथल्या प्राण्यांना संरक्षण दिलेलं असतं, सरकारी जंगलं ते असतात. तर अशी अभयारण्य आपल्या जिल्ह्यामध्ये कुठे कुठे आहेत असे ब्राऊन ठिपके शोधा बरं. ऋषी तू पण शोध बरं, कुठे आहे आपल्या ह्याच्यामध्ये असा ब्राऊन ठिपका? छान, व्हेरी गुड. काय नाव आहे त्या ठिपक्याचं?
रामलिंग.
रामलिंगचं जंगल आहे की नाही, रामलिंगचं अभयारण्य म्हणजे येडशीला रामलिंगचं अभयारण्य आहे. अजून कुठे दिसतो का हा ब्राऊन ठिपका तुम्हाला? नाही. तर आपल्या जिल्ह्यामध्ये एकाच ठिकाणी येडशीला हे अभयारण्य आहे, नाही की. तर अशा प्रकारे ही सूची आहे. ह्या सूचीचा अर्थ आपल्याला ह्या नकाशामध्ये तर त्या जागा ठिकाणं शोधण्यासाठी ह्या सूचीचा उपयोग होत असतो. त्याचबरोबर ह्या नकाशामध्ये इथे बघा दिशा दिलेल्या आहेत. वरच्या बाजूला उत्तर दिशा, उत्तर दिशेच्या बरोबर विरुद्ध.